मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुम्ही अंडा ग्रेव्ही कशी बनवता, त्याची पण रेसिपी एकदा अपलोड करा ना. तर ही रेसिपी खास त्याच ताईंसाठी आहे. एकदम छान आणि झणझणीत झाली होती. तर त्यासाठी आधी काय केलं आहे, एका स्टीलच्या पातेल्यामध्ये मी अंडे उकडून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये चार अंडे टाकून घेते आणि एक चम्मच मी मीठ पण टाकलेलं आहे, कारण मीठ टाकल्यावर आपले अंडे जे शिजताना फुटत नाहीत. तर इकडं अंडे शिजवून होतात तोपर्यंत मी इकडं मसाला पण करून घेते. तर इकडं कांदा, खोबरं, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सगळं आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर इकडं गॅसवर मी एक तवा ठेवला आहे आणि त्याच्यावर मी आता कांदा टाकते. आता थोडंसं तेल टाकून आपल्याला छान थोडंसं लालसर भाजून घ्यायचं आहे. आता नंतर खोबरं पण असंच भाजून घेऊया आपण. नंतर टोमॅटो आणि हिरवी मिरची पण भाजून घ्यायची. आता हे आपलं थोडंसं भाजून झालं आहे, एका एका साईडला करून त्याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकून काही खडे मसाले पण भाजून घेणार आहे. तर खडे मसाल्यांमध्ये मी घेतलं आहे धने, मोठी विलायची, छोटी विलायची आणि थोडासा शहाजिरा. आता हे छान असं भाजून होतं आहे. इकडं मसाला आपला छान भाजून झाला आहे आणि ह्याला आता मी कोथिंबीर टाकते आणि थोडंसं गार झाल्यानंतर मिक्सरला काढून घेते. तर फोडणीसाठी मी इकडे एक कढई घेतली आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमच तेल टाकून घेते. नंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून घेते आणि चांगलं असं फिरवायचं आपल्याला हे. आता हे फिरवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये काही सुके मसाले पण टाकायचे. तर सगळ्यात आधी मी हळद टाकली आहे, नंतर लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. नंतर घरचा जो काळा मसाला असतो ना आपला, तो पण टाकला मी एक ते दीड चमच ह्याच्यामध्ये. चांगलं फिरवून घेतल्यानंतर आपल्याला जे मिक्सरला मसाला वाटलेला होता तो पण ह्याच्यामध्ये टाकून छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता हा मसाला इकडे छान फ्राय होतोय आपला, तेल सुटेपर्यंत याला मस्त दोन ते तीन मिनटं आपल्याला प्लेट झाकून घ्यायची. आपल्याला मीठ पण टाकायचं चवीनुसार आणि प्लेट झाकून ठेवायचे दोन ते तीन मिनटं तेल सुटेपर्यंत मस्त असा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा. तर इकडे आपली ग्रेव्ही आता मस्त शिजून झालेली आहे, तेल पण छान सुटलेलं आहे. तर इकडे आता आपली ग्रेव्ही झालेली आहे. आपल्याला जे अंडे आपण उकडून घेतले होते त्याला असा मधून चाकूच्या साहाय्याने कट मारायचा आहे आणि ह्याच्यामध्ये छान असं टाकायचं आहे. आता याला चांगलं आपण फिरवून घेणार आहोत. नंतर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार पाणी टाकू शकता. मी थोडंसं टाकलेलं आहे, मला जास्त पातळ नाही बनवायची आहे भाजी. तर इकडे मी आता थोडीशी गरम पाणी टाकलेलं आहे. तर ह्याला दोन ते तीन मिनटं पुन्हा झाकून ठेवते. तर बघू शकता इकडे आपली भाजी रेडी झालेली आहे. किती छान अशी भाजी झाली, मस्त तेल पण सुटले भाजीला. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडीशी कसुरी मेथी पण टाकून घेतलेली आहे. तर चला आता तर आता इकडे रेसिपी झालेली आहे आपली आणि इकडे आता मी मस्त ताट बनवते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की.